नमस्कार मित्रांनो, आपण आलोय मित्रांनो जळगावमध्ये. आता जळगावचे तीन एल पी जी पंप आहे मित्रांनो. तिघे एल पी जी पंप मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सर्वात आधी हा एल पी जी पंप बघून घ्या मित्रांनो. हा पूर्ती गॅस, पूर्ती गॅस म्हणून आहे मित्रांनो. ऑटो एल पी जी लिहिलेलं आहे. आणि हा आहे मित्रांनो, हे बघा इकडे आपले अजिंठा चौफुली आणि हे बघा इकडनं इच्छा देवी चौफुली मित्रांनो. जुडिओ दिसत असेल तुम्हाला, बघा दिसतंय जुडिओ. बरं, इथे रिक्षा वगैरे लागलेल्या दिसत असतील तुम्हाला बॅक साईडला, दाखवतो जवळ जाऊन. काय रेट आहे? बावन्न रुपये का? बावन्न रुपये लिटर. आता बघा मित्रांनो, हा अजून एक आहे इंडियन ऑटो गॅस म्हणून. आता बघा तिथं अजिंठा चौफुली आहे मित्रांनो, धनराजच्या समोर. हे जे मित्रांनो धनराज गाड्यांच्या ॲसेसरीज लावण्यासाठी फेमस आहे मित्रांनो. एच पीच्या शेजारी हा इंडियन ऑटो गॅस. बघूया बरं इथं काय रेट आहे, आपण विचारू त्यांना. क्या भाव है अपने पास अभी? फिफ्टी टू रुपीज ना?
हाँ, फिफ्टी टू रुपीज.
हम्म, ओके. मित्रांनो हा तिसरा पंप आहे मित्रांनो एल पी जीचा. हा तुम्हाला अजिंठा चौफुली जवळच मिळून जाईल डायरेक्ट. हे बघा ज्यादा गॅस म्हणून नाव आहे त्याचं. हे बघा हा हायवे आपला मित्रांनो. आता तो आधीचा मी तुम्हाला तिथं दाखवलेला आणि एक त्याच्या पुढे, बरोबर. आता अजिंठा चौफुली दाखवतो मी तुम्हाला. हे बघा इथं जवळ अजिंठा चौफुली मित्रांनो. आता आधी असं बोललं जात होतं की इथं सी एन जीचा पडणार आहे पंप किंवा तिथं पडणार आहे, पण सी एन जीचा न पडता एल पी जीचे पंप पडलेले मित्रांनो इथं. तर बघू यांचाही रेट तेवढाच दिसतोय मला, बावन्न रुपये. ठीक आहे, इथं पण तोच रेट आहे मित्रांनो, बावन्न रुपये. तिघ पंपांवरती बावन्न रुपये रेट आहे. आणि आपल्याला आता वेळ नाहीये, आपल्याला संध्याकाळी मीटिंगला जायचंय मित्रांनो, आपला सेमिनार आहे. तर चलो बाय, फॉलो करा, लाईक करा, चलो बाय.